तर त्याचाही तुमचे अजून तिथे 500-600 रुपये रेट कमी होऊन जाईल. Water gun in India, आपल्या भारतामध्ये जितक्याही प्रकारचे sprinkler शेतीसाठी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे त्या सर्व sprinkler ला मी एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि sprinkler irrigation वर ह्या प्रकारची व्हिडिओ मी गॅरंटीने सांगतो की यूट्यूबवर, फेसबुकवर तुम्ही याच्या आधी कुठेच बघितलेली नाही की एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रकारच्या sprinkler ची डिटेल माहिती दिली आहे. याच्यामध्ये मी sprinkler चा रेट आणि एकरी जो खर्च येतो ते पण जोडलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला चांगलं माहिती भेटेल. तर ही व्हिडिओ आता आपण चालू करूया. मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो की ह्या व्हिडिओमध्ये बघा आम्ही मायक्रो sprinkler, मग जिच्यामध्ये आम्ही जे ऑरेंज कलरचं मायक्रो sprinkler देतो त्याच्याबद्दल माहिती दिली आहे. इन्व्हर्टेड sprinkler, बऱ्याच शेतकऱ्यांना ही टेक्नॉलॉजी फार आकर्षित करते की वरतून खाली sprinkler आलेले असतात. आणि याच्यासोबत जे ट्रॅडिशनल तुम्ही बघितले असतील ब्ल्यू कलर, निळ्या रंगामध्ये sprinkler येतात, त्याच्याबद्दल पण मी कव्हर केलेलं आहे या व्हिडिओमध्ये. सोबत मिनी sprinkler बद्दल माहिती दिलेली आहे. आपल्या नाशिक भाग असो किंवा सांगली भाग असो तिथे मिनी sprinkler चा फार मोठ्या प्रमाणात उपयोग होतो तुमच्या कांद्या पिकासाठी. नाशिक आपल्या पुण्यामध्ये मंचर वगैरेच्या आजूबाजूला जो बटाट्याची लागवड होते तिथे मिनी sprinkler चा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो, तर याच्याबद्दल पण माहिती दिलेली आहे. ह्या sprinkler ला तुम्ही परिचित आहात. 8 नोजर, 9 नोजर, 30 पाईपांसकट हा एक सेट भेटत असतो, तर याच्याबद्दल पण माहिती दिलेली आहे. आणि ज्या मोठमोठ्या rain gun येतात त्याच्यामध्ये मी 1 इंची, 1.25 इंची, 1.5 इंची, 2 इंचीपर्यंतची rain गनची माहिती या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. रेन पाईप जो जगातला सर्वात स्वस्त तुषार सिंचन प्रणाली आहे की जी भारतामध्ये महाराष्ट्रात सर्वप्रथम उपलब्ध झाली शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांनी ती वापरली आणि आजच्या वेळेला पूर्ण भारतामध्ये सर्वात जास्त तिचा उपयोग होणारा जो एरिया आहे तो महाराष्ट्राचे आहे. तर याच्याबद्दल पण मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर सुरुवात करूया आधी मिनी sprinkler पासून. तर हे जे sprinkler आहे ना, हे छोटं क्षेत्र आहे तुमचं किंवा असं पीक आहे की ज्याला बिलकुल पाण्याचा मोठा थेंब पडल्याने नुकसान होणार आहे, तशा पिकाला किंवा कोणा शेतकऱ्याला जर तुमच्या बियाण्यापासून काही रोपं बनवायचे, नर्सरी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी हा sprinkler चा उपयोग होत असतो. मोठ्या क्षेत्रासाठी अडचण काय होते, समजा कोणाचं 10 एकर आहे तर हे 1800 नग होऊन जातील, मग ते मेंटेन करणं कठीण जातं, म्हणून आम्ही त्यांना सुचवत नाही. तुमच्याकडे 1 एकर, 2 एकर, 3 एकर क्षेत्र आहे तर तुम्ही ह्या sprinkler चा उपयोग करू शकतात. हे इन्व्हर्टेड sprinkler आहे, मोस्टली ग्रीन हाऊस, पॉली हाऊसमध्ये तुम्ही याचा उपयोग पाहिला असेल. पण आम्ही याचा जास्ती प्रचार प्रसार करत नाही, कारण काय होतं, एक तर हे महाग टेक्नॉलॉजी आहे, प्लस वरतून लावायचं आहे, म्हणजे नळी वर येते आणि त्याला उलटं लावलं जातं, तर स्ट्रक्चरचा जो खर्च आहे, सुरुवातीचा जो खर्च आहे तो फार मोठा आहे, म्हणून शक्यतो आम्ही ह्या टेक्नॉलॉजीला प्रमोट करत नाही. आता ह्या प्रकारचे sprinkler तुम्ही भरपूर बघितले असतील, पण त्याच्यापेक्षा हे sprinkler का महत्त्वाचे ते सांगतो. की ह्या स्प्रिंकलरचं कसं आहे की गोलाकारमध्ये 20-25 फुटाच्या गोलाकारमध्ये पाणी मारतं आणि हे जे sprinkler आहे ना हे फक्त 10 ते 15 फुटामध्ये गोलाकारमध्ये पाणी मारतं. त्याच्यामुळे हे एकरी 180 नग लागतात, पण हे जवळपास 400 नग लागून जातात. तर जेवढे नग जास्ती तेवढं मेंटेन करायला त्रास, हा एक विषय. दुसरा विषय की ज्याने कोणी हे sprinkler वापरलेले असतील ना त्यांना माहिती की याची अशी छत्री बनते, एक प्रॉपर कॅनॉपी बनते आणि त्याच्यामुळे कुठेही ड्राय पॅच राहत नाही, तुमचा पाण्याचा थेंब छोटा राहतो. याच्यामध्ये अडचण काय येते की कॅनॉपी नाही बनत, फक्त हे स्प्रे करत चालतं. तर हा एक मोठा फरक आहे. आता जसं मी सांगितलं की हे फक्त 180 नग लागतात एकरी आणि हे 400 लागतात. हे sprinkler जरी 15 ते 20 रुपयाला भेटत असलं गावामध्ये आणि हे 30 रुपयाला 35 रुपयाला भेटत असलं तरी जेव्हा तुम्ही एकरी याचं तुलना करतात ना तर हे कमी नग झाल्यामुळे याचा एकराचा खर्च याच्यापेक्षा कमी होऊन जातो. म्हणजे तंत्रज्ञान पण अपडेट आहे आणि खर्च पण कमी आहे. सोबत याचा सर्वात महत्त्वाचा फायदा काय आहे की इथे बघा की जेव्हा तुमचं खालून प्रेशर येतं ना पाण्याचं, तेव्हा ही हिरवी जी चकती ना ही वर जाते आणि मग याचा खालून पाणी बाहेर येतं. तर याचा खूप चांगला फायदा काय होतो की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जे पण कीटक आहे, मधमाशे आहेत, त्यांना प्यायला पाणी भेटत नाही, तर ते ह्या स्प्रिंकलरमध्ये काय करतात की इथे पाणी पिण्यासाठी जातात, बऱ्याच बऱ्याच वेळा अटकतात आणि मग तिथे मरून पडतात, तर हे बंद होऊन जातं याचं काम करणं. पण याच्यामध्ये काय असतं की जेव्हा पाण्याचं प्रेशर आहे तेव्हा ते कीटक तिथे जाऊ शकत नाही आणि जेव्हा प्रेशर नाही आहे तेव्हा ते खाली गेल्यामुळे तिथे चोकअप व्हायचा प्रश्न येत नाही, तर मेंटेनन्स कमी होऊन जातो. इथे तसं म्हटलं पण आहे आम्ही. तर ह्या दोन स्प्रिंकलरमध्ये जर शेतकऱ्यांनी विचार करायचा म्हटला तर हे sprinkler उत्तम आहे. आता याचं लावायचं कसं, याचं एक डायग्राम सांगितली आहे. जे निळं sprinkler मी दाखवलं आहे ते पण ह्याच पद्धतीने लावावं लागतं, फक्त हे जे दोन स्प्रिंकलरमधलं अंतर आहे हे त्याच्यासाठी कमी होऊन जाईल, बाकी सेम तंत्रज्ञान राहील की बाबा तुमची मेन पाईपलाईन त्याला तुम्ही 16 mmची नळी लावायची आणि तिच्यावर हे मायक्रो sprinkler ह्या पद्धतीने उभे करायचे असतात. आता जसं मी सांगितलं की हे sprinkler 20-25 फुटाच्या गोलाकारमध्ये पाणी मारतं, पण आम्ही याला 18-18 फुटावरच लावायला सांगत असतो. इथे तर 15-16 फुटच आम्ही म्हटलं आहे, 18 फुटापर्यंत तुम्ही वाढवू शकतात. तर याच्यामुळे काय होतं की sprinkler irrigation मध्ये जी महत्त्वाची गोष्ट आहे ओव्हर रॅपिंग होणं, ते ओव्हर रॅपिंग होत चालतं आणि त्याच्यामुळे तुमचा जो कोइफिशियंट ऑफ इफिशियन्सी आहे ती चांगली भेटते, 95-97% भेटते. त्याच्यामुळे कुठेही ड्राय पॅच राहत नाही, हा एक विषय. सोबत 16 mmच्या नळीवर लावायचं असल्यामुळे खर्च कमी होऊन जातो. समजा कोणी शेतकऱ्याचं हे अंतर जास्ती आहे तर तो 20 mmवर पण हिला ट्राय करू शकतो, 25 mmवर पण ट्राय करू शकतो, 32 mmवर पण ट्राय करू शकतात. तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. आणि आता समजा हे अर्ध क्षेत्र इकडे अर्ध तिकडे, तर ह्याच सबलाईनवर तुम्ही ह्या बाजूने पण जोडू शकतात. तर ह्या पद्धतीने हे मायक्रो sprinkler जोडायचे असतात. इथे 1 एकरचं कोटेशन दिलेलं आहे, 180 नग एका एकराला लागतात, 25 रुपये त्याचा रेट आहे. 16 mmचं आमचं जे हेवीचं बंडर आहे ते आम्ही इथे दिलेलं आहे गोडचं, म्हणून त्याचा रेट 2000 आहे. समजा तुम्ही हलकं बंडर घेणार असाल, त्याच्यात 2-3 व्हॅरियंट येतात, तर त्याचाही तुमच्या अजून तिथे 500-600 रुपये रेट कमी होऊन जाईल. तर हे सर्व एका एकराचं कोटेशन बघा तुमचं जातं 10,000 रुपयामध्ये. 10,910 म्हणजे आपण 11,000 पकडूया. तर एका एकराचा खर्च या मायक्रो स्प्रिंकलरचा जातो 11,000 रुपये. आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे काय होतं की जी 16 mmची नळी आहे ती जुनी असते, शिल्लक राहिलेली असते किंवा वापरलेली असते, इनलाईन असते, तर ती चोकअप झालेली असते म्हणून ते फेकणार असतात. तर अशा वेळेससुद्धा ह्या स्प्रिंकलरला ती नळी तुम्ही वापरू शकतात, तुम्हाला कुठलीही अडचण त्यात येणार नाही. आता मिनी sprinkler बघा, सर्वप्रथम जे मोठे sprinkler होते ना, मी ते आधी दाखवून देतो तुम्हाला. तर हे आधी वापरले जायचे. याच्यामध्ये साधारण 8 नोझल किंवा 9 नोझल येतात, हे 30 पाईप येतात, एंड कॅप येतात, जॉईनर येतात, एल्बो येतात आणि ह्या पद्धतीने हिचा शेतामध्ये अथरून अथरून याचा उपयोग करायचा असतो. साधारण 24,000च्या आसपास आमच्या चांगल्या क्वालिटीचा जो सेट आहे त्याची किंमत आहे. नोझल ISIच येतं आमच्या sprinkler सेटसोबत. तर ह्या स्प्रिंकलरला खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होत होता, पण अडचण काय येत होती की यातनं जो पाण्याचा ड्रॉप बाहेर पडतो ना तो मोठा होता थोडा, आणि विशेष करून कांदा पिकासाठी किंवा तुमच्या बटाटा पिकासाठी काय व्हायचं की तो पाण्याचा ड्रॉप जमिनीवर पडला की तिथे मातीची धूप व्हायची, तिथली माती उडायची, तुमचं पीक उघडं पडायचं, त्याच्यामुळे पिकाची वाढ थांबायची. समजा तो पाण्याचा ड्रॉप तुमच्या पिकावर पडला, कांद्यावर पडला, तर तिथे कांदा मार बसायचा म्हणून कांदा वर्षभर टिकायचा नाही. समजा तो पाण्याचा ड्रॉप तुमच्या कांद्याची जी पात आहे त्याचा मध्यभाग जो आहे त्याला नाभी म्हणतो आम्ही, तिथे पडला तर तुमचा कांदा तिथे जमिनीतच सडून जायचा. तर ह्या सर्व प्रॉब्लेमला टाळण्यासाठी ह्या मिनी स्प्रिंकलरची रचना झाली.
आणि इथे जसं मी दाखवलं की या सर्व पिकांसाठी हे मिनी स्प्रिंकलरचा उपयोग होत असतो. आणि जसं मायक्रो स्प्रिंकलरमध्ये मी सांगितलं की एका एकराला 180 नग लागतात, तर याला एकराला फक्त 45 नग लागतात, म्हणजे तोही प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होतो. तिथे मोठ्या स्प्रिंकलरमध्ये मी सांगितलं की 9च नोजर भेटतात, म्हणजे तुमच्या शेतामध्ये उचल साचरचं प्रमाण वाढून गेलं. सध्या शेतात काम करायला मजूर भेटत नाही आहे. तुम्ही उचल साचर जेव्हा करतात तेव्हा ते पाईप इकडनं तिकडे हलवल्यामुळे तुमचं पिकाचं नुकसान होत होतं. रात्री बेरात्री ते जिथे तुम्ही पाणीचं सिंचन केलं आहे त्या चिखलामध्ये तुम्हाला जावं लागत होतं. तर हे सर्व प्रॉब्लेम टाळण्यासाठी ह्या मिनी स्प्रिंकलरमध्ये अशी रचना केली गेली की तुम्ही एका एकराला ही फिटिंग करून टाकायची आणि उचल साचर करायची गरज नाही पडणार. म्हणजे समजा हे तुमचं 1 एकर आहे, बरोबर, तर याला आम्ही 25 mm 32 mmच्या नळ्या देऊन इथे तुम्हाला हे फिट करून देऊ आणि प्रत्येक नळीला इथे कॉक लागेल. तर हे कॉक तुम्ही उघडलं, जसं ड्रीप irrigation ला उघडतात तसं मग ह्या सरीमध्ये पाणी जाईल आणि तेवढे sprinkler काम करतील. मग समजा ते sprinkler चं काम झालं ते बंद करा, पुढची नळी उघडा. तर ह्या पद्धतीने काम केल्यामुळे काय होतं की उचल साचर करावं लागत नाही ह्या तंत्रज्ञानाला, म्हणून पण हे मिनी sprinkler जास्ती मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार याचा झाला. आणि समजा तुमच्या शेताच्या लांबीनुसार 25 mm 32 mmचं तुम्ही नळी वापरू शकतात. बरेच शेतकऱ्यांकडे जुन्या जर 16 mmच्या नळ्या आहे तर त्याच्यावर सुद्धा याच्यावर लोक जुगाड करून 2-2 3-3 नोजर 16 mmच्या नळीवर फिटिंग करू शकत असतात. तो जुगाड तुम्हाला करावा लागेल. इथे बघा एका एकराचं कोटेशन मी दिलेलं आहे, साधारण 21,000पर्यंत 32 mmच्या नळीसहित हे कोटेशन जातं. समजा तुम्ही 25 mmची नळी वापरली तर हे 17-18 हजारात तुमचं काम होऊन जातं. 45 नोजर यात भेटतात, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे. हे 32 mmचे 4 नळ्याचे बंडल दिलेले आहे, 100 मीटरचे, पूर्ण फिटिंग यात दिलेली आहे. तर सेम तुम्ही जसा ड्रीपला फक्त कॉक उघडला की तेवढ्या एरियात सिंचन होतं, त्याच पद्धतीने ह्या मिनी स्प्रिंकलरचा उपयोग करायचा असतो. रेन पाईप सर्वात स्वस्त sprinkler irrigation चा प्रकार आहे रेन पाईप. याला असा पाईप असतो, याला तुम्ही तुमच्या PVC पाईपवर पण जोडू शकतात, दोघी बाजूला पण जोडू शकतात. इथे एका बाजूला दाखवलं आहे, दोघी बाजूला पण तुम्ही जोडू शकतात. याला विशिष्ट पॅटर्ननुसार छिद्र दिलेली असतात, त्याच्यामुळे यातनं स्प्रे होतो आणि त्यालाच आपण रेन पाईप स्प्रे म्हणत असतो. जर ते छोटे उंचीचे जे पिकं आहे, 1 मीटरपेक्षा कमी उंचीचे, अशा प्रत्येक पिकासाठी याचा उपयोग होत असतो. आणि हे जे तंत्रज्ञान आहे ना, याचा मोठ्या प्रमाणात उपयोग का होतो, कारण हे खूप कमी खर्चात काम होतं. उदाहरणार्थ सांगतो की समजा हे क्षेत्र आहे 4 एकर आणि शेतकऱ्यांनी याचे 4 तुकडे पाडले आणि एकच एकरचा रेन पाईप घेतला, ओके, त्याला इथे वापरला असा, आणि त्यांचं काम झालं की ते उचलून इथे वापरू शकतात, इथून झालं की इथे टाकू शकतात, इथून झाले की इथे. तर ह्या पद्धतीमुळे काय होतं की खूप कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना मोठं क्षेत्र कव्हर करता येतं आणि त्याच्यामुळे याचा प्रचार प्रसार जोरात झाला. तर इथे एका एकराचं कोटेशन मी दिलेलं आहे तुम्हाला. याच्यावर हिंदीमध्ये आत्ता आमचं जे हिंदी यूट्यूब चॅनल आहे तिच्यावर एक व्हिडिओ आम्ही पब्लिश केली आहे की जिच्यामध्ये रेन पाईपबद्दल पूर्ण माहिती, म्हणून इथे थोडी कमी माहिती देतो. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल किंवा इथे वर आय बटनमध्ये देऊन देईल, तुम्ही ती बघून घ्या. तर इथे बघा, एका एकराला 6 रेन पाईपचे बंडल दिले, 40 mmचा रेन पाईप येतो, 100 मीटरचं कॉईल येईल, साधारण 4 किलो वजन येईल. कारण आता बऱ्याच कंपन्या काय करताय की कॉम्पिटिशनला स्वस्त द्यायचं आहे असं तुम्हाला दाखवतात, पण 4 किलोच्या ठिकाणी 2.5 किलोचं बंडल देत आहेत, मग ते प्रेशर रेटिंग घेत नाही, ते फुटून जातं. आमच्या रेन पाईपची पूर्ण 2 वर्ष गॅरंटी आहे. तर हे पूर्ण पॅकेज बघा, साधारण 11,000 रुपयात तुम्हाला इथे जात असतं. ह्या स्प्रिंकलरबद्दल मी माहिती दिली, याचं एका एकराचं कोटेशन पण तुम्हाला दाखवतो. साधारण 24,000 रुपयाला सेट जात असतो. याच्यामध्ये 30 पाईपं येतात, 8 नोझल येतात, बाकीचा सर्व सामान असतो. तुम्ही ह्या स्क्रीनशॉट घेऊन हे चेक करू शकतात. rain gun शेतकऱ्यांना आवडणारं सर्वात महत्त्वाची वस्तू, कारण काय आहे की सध्या जे मनुष्यबळ वगैरे शेतकऱ्यांना भेटत नाही आहे, तर त्याच्यावर फार मोठा उपाय या रेनगनच्या माध्यमातून भेटत असतो. एकच rain gun जवळपास 0.75 एकर क्षेत्र कव्हर करत असतं, म्हणून शेतकऱ्यांना हे फार आवडत असतं. सुरुवातीच्या काळामध्ये ह्या rain gun इतक्या अपेक्षित काम करत नव्हत्या, पण साधारण 2012-13 पासून आम्ही ही rain gun विकतोय, त्यात भरपूर सारे बदल झाले. तर कुठलीही 2 HP 3 HPची मोटर असो तिच्यावर ही rain gun चालते. कुठल्याही प्रकारचा पाईप असो, PVC pipe असो, फ्लेक्झिबल पाईप असो, तुमचा स्प्रिंकलरचा पाईप असो, त्याच्यावर आता ही rain gun फिट करता येते. ती सर्व ॲसेंब्ली आता तुम्हाला उपलब्ध होऊन जात असते. 1 इंची rain gun, काही कोकणात असे प्रॉब्लेम आहेत की जिथे 1 HP किंवा 1.25 HPचीच मोटर असते, 1 इंची किंवा 1.25 इंचीचीच पाईपलाईन असते, तर त्या शेतकऱ्यांना आम्ही 1 इंचीची rain gun सुचवत असतो. 1.25 इंचीची rain gun जी आहे ना, ही सर्वात पॉप्युलर प्रॉडक्ट आहे. शेतकऱ्यांनी जेव्हा कधी रेनगनचा विचार करावा तर ह्याच मॉडेलच्या अवतीभोवती पूर्ण विचार करावा. कारण बघा, 1.5 इंची 2 इंची rain gun पण आमच्याकडे आहे, पण प्रॉब्लेम काय आहे की बघा, या सर्व rain gun काम 2.5 kg पाण्याच्या प्रेशरवर काम करायला सुरुवात करतील आणि 4 kgवर चांगल्या काम करतील. पण जर छोटा पाईप आहे तर 4 kg pressure तयार करायला जेवढी ताकद लागते त्याच्यापेक्षा 4 पट ताकद मोठ्या पाईपवर प्रेशर तयार करायला लागते. मग जेवढा मोठा पाईप तेवढी जर जास्ती ताकद लागणार आहे तर मग आपल्या बाकीच्या गोष्टी पण महत्त्वाचे असतं. आपल्या मोटरची तेवढी कॅपॅसिटी पाहिजे, आपल्या पाईपलाईनची तेवढी कॅपॅसिटी पाहिजे. मी उदाहरण म्हणून सांगतो की समजा आपली एक गाडी आहे आणि ती 40च्या स्पीडवर चालवायची तर सोपी आहे, पण तिथे जर तुम्हाला 40 फुटाचं कंटेनर दिलं, आता तिला पण 40च्या स्पीडवर चालवायचं आहे, पण ते चालवायला किती त्रास होईल. तर हा सर्वात मोठा फरक आहे. म्हणून आम्हाला जर कोणी विचारलं की कोणती rain gun वापरली पाहिजे तर आम्ही 1.25 इंची रेनगनच सांगतो. आता हे जे रेनगनचे विषय की याच्यासोबत 3 नोजल येतात, जसं तुम्ही छोटं मोठं मीडियम लावू शकतात, याच्यानुसार तुमचं पाण्याचा थेंब छोटा मोठा होत असतो. तुमचं पाणी किती पसरून पडलं पाहिजे ते तुम्ही याच्यावर ॲडजस्ट करू शकतात. तुमचं पाणी लांब गेलं पाहिजे का जवळ पडलं पाहिजे ते याच्यावर ॲडजस्ट होऊन जातं. याला ह्या प्रकारची ॲडजस्टमेंट असते की तुम्ही 0 डिग्रीपासून 360 डिग्रीपर्यंत जसं पाहिजे तसं फिरवू शकता. समजा पूर्ण गोलाकारमध्ये फिरवायचं आहे तरी फिरवू शकतात. समजा तुम्ही म्हटले की नाही आम्हाला 180 डिग्रीमध्येच फिरवायचं आहे, इथे rain gun आहे तर इथून एवढीच काम करेल तरी तुम्ही फिरवू शकतात. तुम्ही थोडं इथपर्यंत न्यायचं आहे, म्हणजे जसं पाहिजे तसं अँगल तुम्ही इथे ह्या दोन क्लॅम्पच्या माध्यमातून करू शकत असतात. हे जे दोन जे स्क्रू दिलेले हे तुमच्या रेनगनमधून जे पाणी निघतं त्याला कट करतं, त्याच्यामुळे तुमच्या पाण्याचा थेंब छोटा होतो, तुमच्या पिकाला माल नाही बसत, तुमचं पाणी पसरून पडतं. तर हे सर्व फायदे या रेनगनमध्ये होत असतात. इथे दाखवलं 170 फुटाच्या गोलाकारमध्ये पाणी मारत असते. आम्ही याच्यावर भरपूर व्हिडिओ बनवले आहे, तुम्ही त्या बघून घ्या. इथे मी 1.25 इंचीचं PVC पाईपसोबत आणि sprinkler पाईपसोबतचं कोटेशन दिलेलं आहे की तुम्ही PVC पाईपसोबत जर हे घेणार असाल तर rain gun, rain gun stand, pressure meter, pressure meter cock आणि सर्व्हिस सॅडल, तुमच्या PVC पाईपला जोडायची यंत्रणा, हा सर्व खर्च साधारण 7,950 रुपयाला जातो. समजा तुमच्याकडे जुने स्प्रिंकलरचे पाईप शिल्लक आहे, त्याच्यावर तुम्हाला जोडायचं आहे तर फक्त इथे जी सर्व्हिस सॅडल दिलेली आहे त्याच्याऐवजी इथे आम्ही फूट बॉटम देतो, त्याच्यामुळे खर्च हा 8,250 होतो. तर तुम्ही त्या पद्धतीने याला कुठल्याही प्रकारच्या पाईपावर जोडू शकत असतात. तर एकाच व्हिडिओमध्ये मी सर्व प्रकारचे sprinkler कव्हर करायची प्रयत्न केला आहे. काही माहिती जर माझ्या हातून सुटून गेली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला पण अपडेट होईल आणि बाकी शेतकऱ्यांना पण अपडेट होईल. आणि जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला वाटत असेल की मी अशा व्हिडिओ अजून बनवल्या पाहिजे, तर ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.